नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनल मध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. आता दोन चार दिवसात गोकुळाष्टमी आहे, तर गोकुळाष्टमीचा एक प्रसाद असतो, त्याचं नाव शितोळा. कोणी कोणी त्याला सुंठवडा बी म्हणतं. तर म्हटलं तो शितोळा बनवू बरं, एकदम झटपट बनतो शितोळा आणि लागतो इथला मस्त, सर्दी खोकल्याला बी उपयोगी असतो तो. आता सुंठवडा नाही तर तुम्ही काय म्हणता, काय दुसरं नाव असेल ते, तर शितोळा कसा बनवायचा पाहू आपण आता. ते शितोळ्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पाव भर तिया घेतलाय मी ना ह्या, आणि ओवा पाव कप घेतलाय. पाव कप म्हणजे असं तुम्ही मुठीनं बी घेऊ शकता, अशी एक मूठ घेतली की ते पाव कप होई जातं. आणि हे धने बी पाव कप घेतले आहे. खोबरं एक वा मोठी वाटी खिशी घेतलाय. हा गुळ खिशेलाय, हा दोनशे ग्रॅम घेतलाय मोजीसन. आणि हिच्यात घेतलाय आपण पाच पाच एक लवंगा, सहा एक वेलदोडे, हे सोलीसन कुटी घ्यायचे, अर्धा चमचा चारोळी, सात सात एक बदाम, सात आठ मिरे, सात आठ कपूरचिनी, एवढं तुकडं सुंठाचं घेतलंय पहा. हे ठेज कुटीसन याची पावडर करी घेणार आहे मी आता. अर्धा चमचा पावडर लागेल आपल्याला पोहे खायचा सुंठाची पावडर. हे काजू घेतले आठ दहा, हे तुकडा आहे म्हणून आप तुम्हाला असे दिसतंय, आठ दहा काजू असतील हे. आणि हे सात आठ मनुका घेतलाय. एवढं लागणार आहे आपल्याला मग शितोळा करायला. आता शितोळा कसा करतात ते पाहू आपण. या ती आहे ना भुजी घ्यायच्या मस्त खरपूस भुजाच्या, मंद आचेवर भुजाच्या, मंद आचेवरच चांगल्या भुजाता त्या. अशा तळतळ तळतळ वाजायला लागल्या ते या की भुजाल्या. हालय चालय करत राहायच्या मधून मधून, एक पाच सात मिनिटात भुजाई जाता. हे बा रंग बदलेला दिसतोय का तुम्हाला ती यायचा थोडासा मस्त खरपूस भुजायला. आता या गॅस बंद करून टाकलाय मी ना खालचा, तळतळ तळतळ आवाज येत होता त्याचा, मस्त भुजायला. आता आपण या तिया काढी घेऊ. आता खोबरं खिसलाय ना आपण एक वाटी, हे खोबरं बी मंद आचेवर हलय चालय करायचं मस्त सोनेरी रंगावर थोडस थोडीशी सोनेरी सोनेरी जाग दिशीन तर लोक असं हलवायचं याला बी. म्हणजे काय आपलं शितोळा उगीर असं कचवट लागत नाही, सगळं थोडंसं शेके शेके घेतलं की. हे बा खोबरं मस्त आपलं रंग बदलायला सुरुवात झाली आहे, सोनेरी सोनेरी व्हायला सुरुवात झाली आहे. थोडंसं एक हात मिनिट अजून आपण याले शेके घेऊ, चांगलं खरपूस शेके घ्यायचं.
खोबरं मस्त सोनेरी झालाय आपलं, मस्त बुजालाय खरपूस. आता हे खोबरं बी आपण काय करू, या तियामध्ये काळी घेऊ. असं मस्त बुजालाय काय मंद मंद आचवर. आता पाववाटे धने गेलाय ना, हे धने बी शेकी घेऊ मस्त मंद आचवर. हे दोन एक मिनिटात शेकाई जात आहे धने, काही जास्त वेळ नाही लागत. पंधरा वीस मिनिट लागता फक्त शितोळा करायला, जास्त टाइमच नाही लागत, पटकन तर होतो. मंद आचेवरच शेकायचं, पण मस्त खरपूस शेकावू द्यायचं. आपले धने मस्त शेकात आले आता. कोणी कोणी काय करतं, हे एवढूशे धने धन्याचं कूट करायला फावत नाही ना, या ती या खोबऱ्यामध्ये नीट बारीक होता नाही ना, तर मग धन्याचं कूट बी करी ठेवता नुसत्या, म्हणजे घरात वापरायला जे कूट करेल असतं ना ते बी टाकता कोणी कोणी प्रमाणानुसार. म्हणजे शेकीसन करेल असलं तर बरं, म्हणजे शेकीसनच करेल कूट हिच्यामध्ये टाकायचं सहसा, असं कच्च्या धनायचं काही टाकायचं नाही. पण मग आता ज्याची त्याची मर्जी, कच्च्या धनायचं टाकतं कोणी, पण मग शेकीसनच टाकायचं. हे धने नीट बारीक होणार नाही ना, म्हणून मी हे अलग काढते. हे अलग आपण मिक्सरवर फिरवू घेऊ थोडे. ज आता आपण ओवा शेकी घेऊ. धने थोडेसे फिरवले का रे अलग मिक्सरवर, की जाळे मोठे बी फिरवाले तर चालता, मग ते एकत्र करी द्यायचे ती मध्ये खोबऱ्यामध्ये. आता हा ओवा बी मस्त असाच मंद आचवर खरपूस बुजू द्यायचा मस्त. हे बा तो सुंठचा तुकडा, सुंठचा तुकडा मी दाखवला होता ना, तो त्याची सण एवढा झाला जाळा मोठा. मला वाटतं थोडासा जास्त होईल, मग हिच्यातला असं वाटतं की अर्धाच टाकवा एवढा. कोणाला जास्त आवडतं कोणाला नाही. असा साधा जर तुम्हाला आवडत असला तर पुरा टाका, नाही तर मग अर्धा टाका हिच्यातला, ज्याच्या त्याच्या आवडीवर आहे ते. ओवा बी आपला मस्त शेकालाय. आता ओवा बी आपण हिच्यात करी घेऊ एकत्र. आता हिच्यातले ना हे वेलदोडे काढी घेते मी, वेलदोडे मनुका हे दोन वस्तू काढी घेते. आणि हे बाकीचं आहे ना थोडंसं असं शेकी घ्यायचं, नुसतं गरम कढईत हलवलं दोन मिनिट तरी बी चालतं, काही बुजायला पाहिजे चांगलं काही असं काही नाही, नुसतं शेकी घ्यायचं आहे. ह्या मनुका आहे ना, ह्या मनुका हिच्यात कालवई देते. आणि आता हे वेलदोडे आहे ना सोलीसन कुटी घ्यायचे, याले जाळे मोठे जराशे, आणि मग ते एक जाळं मोठं कुटेल बी हिच्यात कालवई द्यायचं. आता हे बा हे बी शेकून झालंय आपलं, हे बी आता हिच्यात आपण एकत्र करी घेऊ.
हे बा, हे आपण सुंठ बारीक करेल आहे ना जाळी मोठी, हिच्यातच हे वेलदोडे बी मी ना जाळे मोठे बारीक केले, हे वेलदोडे बी हिच्यातच टाकी देऊ. आणि हे सुंठ पावडर आणि वेलदोडे हे बी आपण परत याच्यात टाकी देऊ. थोडस कोम कोम होऊ द्यायचं, हे जरासं गरम आहे, किंचित झालाय म्हणा कोम कोम, नाही तर मग ते मिक्सरवर बारीक करायला तेल धरतं आणि ते असं ओलसरपणा ओलसरपणा हे करणं होतं थोडंसं, त्याच्यासाठी एकदम गरम गरम नाही करायचं. झालंय आपलं हे बारीक करायसारखं. आता आता हे सगळं मिक्सरवर बारीक करी घ्यायचं, याच्यात गूळ टाकीसन. आता हे सगळं भुजेल आपण मिक्सरच्या भांड्यात टाकू. या वातावरणाचा बी हा शितोळा म्हणजे पूरकच ठरतो आपल्याला खायला. असं साथीचे आजार होता, सर्दी पळस खोकला, हे आपल्या परंपरेनं कसं लाई दिलंय जसं म्हणजे आपल्या शरीराला त्याचे आयुर्वेदिक बी फायदे होत राहता. आता हे बी थोडंसं जाळ मोठं करी घेऊ आपण बारीक, म्हणजे अं हिच्यात जर आताच गूळ टाकी दिला ना तर ते चिकट चिकट हो पाहिन, त्याच्यासाठी जरासं जाळं मोठं करी घेऊ आणि ह्याच्यात नंतर थोडंसं गूळ टाकू मागून. आता हा थोडंसं जाळं मोठं केलाय हे पहा. आता ह्याच्यात आपण गूळ टाकी देऊ. दोनशे ग्रॅम गूळ ह्या गेल. मिक्सरचं भांडं कमी पडतं का काय काय माहिती, दोन दार करणं पडीन बहुतेक. करी पाहते आता मी, नाही झालं तर मग नीट नाही झालं तर दोन दार करणं पडेल. करू आपण आता हे बारीक. हे बा झालाय बरोबर मस्त बारीक. आता आपण हे काढी घेऊ. मस्त झालाय पहा. इतका मस्त सुवास येतोय ना शितोळ्याचा. लहानपणी गैर आवडे मला, म्हणजे आता बी आवडतं, पण लहानपणी सबुरीच राहे ना. कितला फटक्यात बनतो सुंठवडा आणि काय लागतं त्याला बनवायले. इकडे शितोळा म्हणता, तुमच्या भागात काय अजून नाव असलं ना त्याला दुसरं तर मला कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर शितोळाच म्हणता, पहिल्यापासून मी ना शितोळाच ऐकलंय. आता आता मी सुंठवडा ऐकी राहिली आहे असं मोबाईलवर वाचीसन पायसन, पण पहिल्यापासून शितोळाच माहिती आहे मले. जर तुम्हाला हा शितोळा आवडला असला ना माया बनवेल तर मग मला कमेंट मध्ये सांगा. तसं ना माया Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा. कितला इतला मस्त लागतो.
आणि इथला फटक्यात बनतो की घरात काही जास्त कष्ट बी नाही लागता. मग सबस्क्राईब करजा चॅनलले आणि सांगा कमेंट मध्ये तुम्ही बनवेल शितोळा कसा झाला ते.